नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण इयत्ता dahavi विज्ञान भाग दोनमधील धडा पहिला यामधील उत्क्रांतीचे पुरावेमधील तिसरा आणि त्यापुढील उत्क्रांतीचे पुरावे पाहणार आहोत. आधीचे दोन पुरावे जे आहेत ते आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा, तिसरा उत्क्रांतीचा पुरावा आहे अवशेषांग. आता अवशेषांग म्हणजेच काय, तर आपल्या शरीरामध्ये अनेक वेगवेगळे अवयव आहेत, इंद्रिय आहेत, पण प्रत्येक इंद्रियाचा आपल्या शरीरामध्ये उपयोग होतो असंच नाही. तर काही जे इंद्रिय आहेत ते निरुपयोगी असतात किंवा त्यांची अर्धवट वाढ झालेली असते. असे निरुपयोगी अवयव किंवा इंद्रिय त्यांना म्हणतात अवशेषांग. मग जे असे जे अवयव आहेत त्यां त्यांचा वापर झाला नाही तर त्यांचा काय होतो, ऱ्हास पावतो किंवा ते अवयव निघून जातात. फॉर एक्झाम्पल, आधीच्या काळी मा मानवाला किंवा माकडाला शेपूट होती, परंतु त्याचा उपयोग झाला नाही तेव्हा ती शेपूट काय झाली, गळून पडली आणि आताच्या काळातील मानवाला म्हणजेच माकडाला ती शेपूट नाही. तर अशा अवयवांना काय म्हणतात, तर अवशेषांग. तर बघा, सजीवांमध्ये ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या निरुपयोगी इंद्रियांना अथवा अंगांना अवशेषांग असं म्हणतात. ऱ्हास पावलेला म्हणजेच निघून गेलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या अशा असे जे अवयव आहेत त्यांची वाढ ही अपूर्ण झालेली असते आणि ते निरुपयोगी असतात, म्हणजे कोणताही त्यांचा वापर हा आपल्या शरीरामध्ये होत नाही, त्यांना अवशेषांग असं म्हणतात. मग हे अवशेषांग तयार कसे होतात, तर बघा, बदलणाऱ्या किंवा भिन्न पर्यावरणात जगण्यासाठी सजीवात अचानक नवीन ऊती, अंगे किंवा इंद्रिय उत्पन्न होऊ शकत नाही. तर अस्तित्वात असलेल्या इंद्रियातच काय होतो, क्रमाक्रमाने बदल घडून येतात. काही वेळा पर्यावरणामध्ये बदल होतो, हवामानामध्ये चेंजेस होतात, मग त्यामुळे सजीवांना त्या हवामानाला अनुकूल जगण्यासाठी नवी ऊती आणि अंगी तयार होण्याला वेळ नसतो. त्यामुळे आधीच अस्तित्वात असलेल्या इंद्रियांमध्ये काय होतो, तर बदल घडून येतो. बहुतांशी एका विशिष्ट परिस्थितीत शरीरातील एखादी रचना उपयुक्त असते, परंतु भिन्न परिस्थितीत ती निरुपयोगी किंवा हानिकारक ठरते. काही वेळा जे अवशेषांग आहेत ते उपयोगी ठरतात, पण काही वेळा हे आपल्याला हानिकारक ठरतात. उदाहरणार्थ आंत्रपुच्छ जे असतं, इथे त्यांनी डायग्राम दिलेली आहे, मोठे आतडं, लहान आतडं आणि खाली आंत्रपुच्छ असतं, त्याला इंग्लिशमध्ये अपेंडिक्स असं म्हणतात. याची जर अवेळी अयोग्य अशी वाढ झाली तर त्यामुळे आपल्या शरीराला हानी पोचू शकते. मग अशा निरुपयोगी अवशेषांगांचा जर वाढ झाली तर ही रचना आपल्याला हानिकारक ठरू शकते. मग अशा परिस्थितीत नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने अशी इंद्रिय नाहीशी होण्याच्या मार्गाला लागतात. एखादे निरुपयोगी इंद्रिय नाहीसे होण्यासाठी हजारो वर्ष लागतात, परंतु असे जे अवयव आहेत ते नाहीसे होतातच, पण ते नाहीसे होण्याचा कालावधी हा हजारो वर्षांचा असतो. किंवा जर ते नाहीसे झाले नाहीत, त्यांची अयोग्य वाढ झाली तर त्यांच्यामुळे आपल्याला हानी पोचू शकते. या नाहीशा होत जाणाऱ्या इंद्रियांच्या वेगवेगळ्या अवस्था निरनिराळ्या प्राण्यांच्या शरीरामध्ये दिसतात. एखाद्या सजीवातील असा अवयव त्या सजीवात जरी काही कार्य करत नसला तरी दुसऱ्या सजीवात मात्र तो कार्यरत असतो. आता बघा, काही अवशेषांग आहेत म्हणजेच आपल्या अक्कलदाढ येणे किंवा माकड हाड जे आहे किंवा कानाचे स्नायू आहेत, हे अवशेषांग आहेत, त्यांचा उपयोग आपल्या शरीरामध्ये काहीच होत नाही. परंतु असे जे अवयव आपल्या शरीरामध्ये निरुपयोगी आहेत ते दुसऱ्या प्राण्याच्या शरीरामध्ये उपयोगी असतात. तर बघा ते कोणते, तर मानवाला निरुपयोगी असणारे आंत्रपुच्छ हे रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी एक उपयुक्त कार्यक्षम अवयव आहे. आंत्रपुच्छ म्हणजेच अपेंडिक्स हे आपल्या शरीरामध्ये म्हणजे मानवाच्या शरीरामध्ये निरुपयोगी आहे, मात्र रवंथ करणारे जे प्राणी आहेत, बैल, म्हैस असे जे प्राणी आहेत, अशा प्राण्यांच्या शरीरामध्ये रवंथ करण्यासाठी हे आंत्रपुच्छ काय ठरतं तर उपयोगी ठरतं आणि कार्यक्षम ठरतं. रवंथ करणे म्हणजेच खाल्लेलं अन्न परत बाहेर काढून ते चघळत बसणे, मग ही क्रिया करण्यासाठी त्यांना आंत्रपुच्छ काय ठरतं तर उपयोगी ठरतं. त्याचप्रमाणे मानवाला निरुपयोगी असणारे कानांचे स्नायू माकडांमध्ये मात्र कान हलवण्याकरता उपयुक्त आहेत. आपले जे कानाचे स्नायू आहेत तर हे जे आहेत हे आपल्यामध्ये निरुपयोगी असतात, आपल्यामध्ये त्याचा काहीही उपयोग नसतो. मात्र माकडं जी असतात त्या माकडांची कान हलवायची प्रक्रिया ही सारखी चालू असते, मग ते कान हलवण्यासाठी तिथे त्यांना हे कानाचे स्नायू उपयोगी पडतात. अशा प्रकारे जे अजून अवशेषांग आहेत जे आपल्या शरीरामध्ये निरुपयोगी आहेत मात्र दुसऱ्या प्राण्यांच्या शरीरामध्ये ते काय ठरतात तर उपयोगी ठरतात. मग मानवाच्या शरीरामध्ये कोणते कोणते अवशेषांग आहेत तर माकड हाड, त्यानंतर अक्कलदाडा, अंगावरील केस इत्यादी अवशेषांग हे आपल्या शरीरामध्ये दिसून येतात. त्याचप्रमाणे आंत्रपुच्छ हा सुद्धा एक काय आहे तर अवशेषांग आहे आणि कानाचे स्नायू हे सुद्धा काय आहेत तर अवशेषांग आहेत, ते आपल्या मानवाच्या शरीरामध्ये दिसून येतात. हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, यावर प्रश्न विचारला जातो. त्यानंतर दुसरा पुरावा आहे पुराजीव विषयक पुरावे किंवा जीवाश्म vidnyan. आता पुराजीव विषयक जीवाणू पुरावे म्हणजेच काय तर बघा, कोट्यावधी वर्षापूर्वी हा हा जीव अस्तित्वात होता किंवा कोट्यावधी वर्षापूर्वी डायनासोर नावाचा प्राणी अस्तित्वात होता, हे आपल्याला आता कसं कळलं किंवा आपल्याला कसं कळलं तर त्याचं रहस्य हे पृथ्वीच्या उदरामध्ये का होतं दडलेलं होतं. त्यांचे काही जीवाश्म आपल्याला मिळाले आणि त्या जीवाश्मावरून त्यांच्या अवशेषांवरून आपल्याला कळलं की त्यावेळी हा प्राणी अस्तित्वात होता. तर बघा, पूर, भूकंप, ज्वालामुखी इत्यादींसारख्या आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात सजीव गाडले जातात. या जीवांचे अवशेष असे हे जमिनीखाली सुरक्षित राहतात. जरी एखादा प्राणी गाडला गेला किंवा त्यांचा मृत्यू झाला, मृत्यूनंतर त्यांचे जे अवशेष आहेत म्हणजे हे जे हाडांचे सापळे आपण बघतो त्यांचे जे अवशेष आहेत ते जमिनीखाली गाडले गेलेले असतात किंवा त्यांचे ठसे हे जमिनीखाली असतात आणि त्यांच्या ठसेवरून किंवा त्यांच्या अवशेषावरून आपल्याला कळतं की हा हा प्राणी त्या काळी अस्तित्वात होता आणि त्या अवशेषांना जीवाश्म असं म्हटलं जातं. या जीवाश्मांचा अभ्यास हे उत्क्रांतीच्या अभ्यासाचे काय आहे, महत्त्वाचे अंग आहे. जर जीवाश्मांचा अभ्यास झालाच नसता किंवा जीवाश्म सापडलंच नसतं तर उत्क्रांतीही झालीच नसती किंवा आधीच्या काळी काय झालेलं याचा शोध आत्ता लागला नसता. बघा, जेव्हा प्राणी अथवा वनस्पती मृत पावतात तेव्हा त्यांचे कार्बनी ग्रहण करणे थांबते. त्या क्षणापासून त्यांच्या शरीरातील सी फोर्टीनचा ऱ्हास ही एकच प्रक्रिया सतत चालू असते. आता बघा, एखादा प्राणी मरण पावलेला आहे किंवा वनस्पती त्या काळी होती तर त्यांचा वयो त्यांचं कालमापन किती आहे, म्हणजे किती काळाआधी ते जिवंत होते, त्यांचं कालमापन किती आहे ते काढण्यासाठी तिथे कार्बनचा रेशो फाइंड केला जातो किंवा कार्बनचा रेशो. जेव्हा प्राणी मरण पावतात तेव्हा त्यांचं कार्बन ग्रहण करणं थांबतं, तेव्हापासून त्यांच्यामधील कार्बन चौदाचा ऱ्हास होण्याची प्रक्रिया चालू राहते. मग कार्बन चौदा आणि कार्बन बारा या दोघांचं गुणोत्तर काढलं जातं आणि यांच्या गुणोत्तरावरून त्यांचं कालमापन करता येतं की एखादी वनस्पती किंवा प्राणी मृत झाल्यानंतरचा काळ, बरोबर, तो काळ किती आहे, किती काळानंतर ते मृत पावले, त्यासाठी सी चौदा आणि सी बारा यांचं गुणोत्तर काढलं जातं आणि याला म्हणतात कार्बनी वयमापन, कार्बन डेटिंग असं म्हणतात. आणि यावरून आपल्याला कळतं की तो प्राणी किती काळापर्यंत मरण पावलेला आहे. याचा उपयोग पुरातन अवशेषशास्त्र व मानव वंशशास्त्रामध्ये मानवी अवशेष अथवा जीवाश्म हस्तलिखित यांचा काळ ठरवण्यासाठी होतो. एखादं जीवाश्म सापडलं, मग त्या जीवाश्माचा काळ किती आहे किंवा एखादा हस्तलिखित सापडलं, एखादा ठसा सापडला, त्याचं कालमापन किती आहे ते कालमापन ठरवण्यासाठी पुरातन अवशेषशास्त्र असतं किंवा मानव वंशशास्त्र असतं तिथे ते वयमापन ठरवण्यासाठी याचा वापर केला जातो. आणि या तंत्राद्वारे जीवाश्मांची कालनिश्चिती केली जाते आणि तो कोणत्या काळापासून ते किती काळापर्यंत त्याचा कालावधी होता हे सुद्धा तिथे काढलं जातं आणि त्यामुळे त्या काळात असलेल्या सजीवांबद्दलची माहिती मिळवणं का होतं तर शक्य होतं. तर यावरून असं कळलं जीवाश्मांचा अभ्यास केल्यानंतर की अपृष्ठवंशीय प्राण्यांपासून हळूहळू पृष्ठवंशीय प्राण्यांचा उद्भव झालेला आहे. तर अपृष्ठवंशीय म्हणजेच काय, ज्यांना पाठीचा कणा नाही, आणि पृष्ठवंशीय म्हणजेच काय, तर असे सजीव ज्यांना काय आहे तर पाठीचा कणा आहे. तर त्याच्यामध्ये तीन टप्पे आहेत, पुराजीव महाकल्प, मध्यजीव आणि नूतनजीव महाकल्प. तर पुराजीव महाकल्पामध्ये असणारे सर्व जे सजीव आहेत ते अपृष्ठवंशीय होते.
ह्या पुराजीव महाकल्पामध्ये असणारे एवढे जे सजीव आहेत ते अपृष्ठवंशीय होते. त्यामध्ये सरीसृप प्राणी, उभयचर आणि मत्स्य या तिघांचा समावेश येतो. म्हणजे सरपटणारे प्राणी, नंतर उभयचर म्हणजे जमिनीवर आणि पाण्यात राहणारे प्राणी आणि मत्स्य म्हणजे मासे, अशा अशा प्राण्यांचा समावेश हा पुराजीव महाकल्पामध्ये येतो. आणि हे सगळे कसे आहेत तर अपृष्ठवंशीय सजीव आहेत. त्यानंतर दुसरा टप्पा आहे मध्यजीव महाकल्प. या मध्यजीव महाकल्पामध्ये सगळे सरीसृप प्राणी जे आहेत त्या सरीसृप प्राण्यांचा म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्यांचा समावेश या मध्यजीव महाकल्पामध्ये होतं. आणि नंतर त्यांचा उद्भव कुठे झाला तर पृष्ठवंशीय पक्षी आणि सस्तन प्राण्यांमध्ये झाला. पक्षी आणि सस्तन प्राणी हे काय यामध्ये नूतनजीव महाकल्प येतो आणि यामध्ये पृष्ठवंशीय प्राण्यांचा सुद्धा समावेश असतो. असे तीन प्रकार यामध्ये पडतात आणि अशा प्रकारे सजीवांची उत्क्रांती झाली. पुढचं आहे जोडणारे दुवे. जोडणारे दुवे म्हणजेच काय तर दोन प्राण्यांचे किंवा दोन गटां दोन भिन्न गटांचे लक्षणं हे एका प्राण्यामध्ये दिसून येतात, त्यांना म्हणतात, त्या प्राण्याला म्हणतात त्या दोन गटांचा जोडणारा दुवा. बघा, काही वनस्पती व प्राणी यांच्यात काही शारीरिक लक्षणे अशी असतात त्यावरून त्यांचा दुसऱ्या दोन भिन्न गटांशी संबंध जोडता येतो, म्हणून त्यांना जोडणारे दुवे असे म्हणतात. एखादा प्राणी आहे किंवा एखादा वनस्पती आहे, त्या प्राण्यामध्ये पहिला गट आणि दुसरा गट या दोन्ही गटांतील लक्षणं काय येतात, दिसून येतात, तर त्या प्राण्याला या दोघांना जोडणारा दुवा असं म्हटलं जातं. बघा, उदाहरण त्यांनी दिले पेरीपॅटस. या पेरीपॅटस प्राण्यामध्ये वलयी प्राण्यांप्रमाणे खंडीभूत अंग, पातळ उपचर्म व पार्श्वपादाप्रमाणे अवयव दिसून येतात. वलयी प्राणी म्हणजेच गांडूळ. गांडळाचं शरीर जसं खंडीभूत झालेलं असतं, असे असे पार्ट असतात, त्याला खंडीभवन म्हणतात. आणि त्याचं अंग कसं असतं, पातव पातळ असतं, अशा प्रमाणे त्याचं शरीर असतं. तसेच त्या प्राण्यांमध्ये संधिपाद प्राण्याप्रमाणे श्वासनलिका व खुली रक्ताभिसरण संस्था असते. म्हणजेच काय, या पेरीपॅटस प्राण्यामध्ये वलयी प्राण्यांचे पण गुणधर्म आहेत आणि संधिपाद प्राण्यांची पण लक्षणं दिसतात. म्हणजेच पेरीपॅटसला वलयी आणि संधिपाद, वलयी प्राण्यांचा ग्रुप आहे ॲनेलिडा आणि संधिपाद प्राणी या दोघांना जोडणारा दुवा हा पेरीपॅटसला म्हटलं जातं. ओके, तसेच डकबिल प्लॅटिपस. आता डकबिल प्लॅटिपस हा सुद्धा प्राणी आहे. हा कोणाला जोडणारा दुवा आहे तर सरीसृप आणि सस्तन प्राण्यांना जोडणारा दुवा म्हटलं जातं. का तर हा प्राणी सरीसृप प्राण्यांप्रमाणे अंडी घालतो आणि सस्तन प्राण्यांसारखी दुग्धग्रंथी व शरीरावर केस हा त्याच्यामध्ये लक्षणं दिसून येतात. म्हणून डकबिल प्लॅटिपस या प्राण्याला सरीसृप व सस्तन प्राण्याला जोडणारा दुवा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे लंगफिश, लंगफिश हा जरी मत्स्य असला, लंगफिश का आहे, मासा आहे, तरी तो फुफ्फुसाद्वारे काय करतो तर श्वसन करतो. या उदाहरणांवरून सस्तन प्राणी हे सरीसृप प्राण्यांपासून तर उभयचर हे मत्स्यांपासून उत्क्रांत झाले असावेत असे लक्षात येते. मग ह्या जोडणाऱ्या दुव्यावरून पण काय लक्षात येतं की यांचा जन्म कद कुठून झालेला आहे किंवा यांचे पूर्वज कोण आहेत हे आपल्याला कळते. पुढचा शेवटचा पुरावा आहे भ्रूण vidnyan विषयक. आता भ्रूण विज्ञान विषयक म्हणजेच काय, भ्रूणावरून ठरवणे की यांचा पूर्वज सेम आहेत की वेगवेगळे आहेत, यांच्या पूर्वजांमध्ये साम्य आहे की त्यांची प्रारंभिक जी अवस्था अवस्था आहे यामध्ये साम्य दिसून येतं, हे या भ्रूणविज्ञानविषयक पुराव्यांवरून ठरवतात. आता भ्रूण म्हणजेच काय, जेव्हा फॉर्मेशन होतं, गॅमेटचं फॉर्मेशन होतं किंवा युग्मजांची निर्मिती होते तेव्हा युग्मजांची निर्मिती होऊन भ्रूण तयार होतं. त्या भ्रूणची सुरुवातीची स्टेप ही काही प्राण्यांची सेम असते. तर इथे त्यांनी काही प्राणी दिलेत, मासा, कासव, कोंबडी, डुक्कर, गाय, ससा, मनुष्य. यांची बघा ही सुरुवातीची जी स्टेज आहे म्हणजे ही त्यांची पहिली पायरी आहे, बरोबर. यामध्ये सगळ्यांच्याच भ्रूणामध्ये काय आहे तर साम्य दिसून येतं. सगळेच जे भ्रूण आहेत ते कसे दिसून येतात तर समानच दिसून येतात. यावरून असं ठरवलं जातं की या सर्व प्राण्यांचे पूर्वज हे एकच असावेत असा पुरावा हा दिला जातो. मग त्या पुराव्याला काय म्हणतात, भ्रूण विज्ञान विषयक पुरावा. बघा बाजूच्या चित्रातील विविध पृष्ठवंशीय प्राण्यातील भ्रूणवाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांच्या तुलनात्मक अभ्यास केल्यास प्रारंभिक अवस्थेत म्हणजे या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काय दिसून येतं तर साम्य दिसून येतं आणि यावरून त्यांच्या पूर्व त्यां त्या प्राण्यांचे पूर्वज हे एकच असावेत असा काय दिला जातो तर पुरावा दिला जातो. अशा प्रकारे इथे उत्क्रांतीचे पुरावे संपलेले आहेत. एकूण सहा उत्क्रांतीचे पुरावे आहेत. यावर परीक्षेमध्ये तक्ता पूर्ण करायला येतो. उत्क्रांतीचे पुरावे दोन दिलेले असतात, दोन लिहायला येतात, तर त्यावेळेस असे पुरावे तुम्ही लिहू शकता. किंवा अवशेषांगावर मोठा प्रश्न लिहायला येतो तर तोही तुम्ही लिहू शकता. जोडणाऱ्या दुव्यावर एका मार्काला प्रश्न येतो, तोही तुम्ही लिहू शकता. अशाच नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुढच्या पार्टमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.